लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाही.
केले. भाषणे सादर केली. यावेळी आळसंद गावचे दानशूर व्यक्तिमत्व ओळखले जाणारे गुलाब मोरे यांनी विद्यार्थ्यांसाठी स्वादिष्ट जेवणाची सोय केली होती. अशातच विटा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शरद नेमाने यांनी देखील स्वादिष्ट जेवणाचा आपल्या सहकाऱ्यांसह आस्वाद घेतला व आळसंद गावचे तंटामुक्ती अध्यक्ष भरत जाधव यांच्या हस्ते विटा पोलीस निरीक्षक शरद नेमाने यांचा सत्कार करण्यात आला. आळसंद मध्ये विविध ठिकाणी विशेष मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण साजरा करण्यात आला. यावेळी आळसंद ग्रामपंचायत येथे कुंडलगावचे किरण तात्या लाड यांच्या शुभहस्ते आळसंद ग्रामपंचायत येथील ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी आळसंद गावचे सरपंच अभिनंदन जाधव, आजी माजी सैनिक, प्रतिष्ठित नागरिक, अधिकारी वर्ग, माध्यमिक शाळा, जिल्हा परिषद शाळा व सर्व विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत हा ध्वजारोहण करण्यात आला. यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच आजी माजी सैनिकांचा देखील सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना आळसंद
गतवर्षीप्रमाणे याही वर्षी आमच्या आळसंद ग्रामपंचायतीने, आळसंद ग्रामस्थांच्या वतीने आपल्या आळसंद गावामध्ये मोठ्या उत्साहात 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन म्हणून या ठिकाणी साजरा झाला. 2-2.5 वर्षापासून आम्ही या चिमुकल्यांसाठी 26 जानेवारी असेल, 15 ऑगस्ट असेल, त्या दिनी या चिमुकल्यांना नियमितपणे अन्नदान करण्याचा प्रयत्न करतोय. गतवर्षी देखील आमच्या गावचे प्रगतशील शेतकरी गुलाब मोरे यांनी देखील याही वर्षी त्यांनी अन्नदानाचा सर्व संपूर्ण खर्च त्यांच्या वतीने करण्यात आला. आळसंद ग्रामपंचायतच्या वतीने या सर्व लोकांचे पुनश्च एकदा आभार व्यक्त करतो. स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो.